मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा विषय बिडिंग प्रक्रिया आणि tender नोटीसची प्रक्रिया, या दोन या प्रक्रिया काय याची आज आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम कुठच्याही गोष्टी करता ज्या वेळेला निविदा मागवल्या जातात, tender फ्लोट केलं जातं म्हणजे निविदा मागवल्या जातात. त्या निविदा का मागवल्या जातात तर ती एक प्रकारची औपचारिक सूचना असते की संभाव्य पुरवठादार, कंत्राटदार आणि विक्रेत्यांकडनं बोली लावण्याकरता निमंत्रण असतं. मला कुठचीही गोष्ट आहे, ग-, खास करून गव्हर्नमेंट tender चं हा प्रकार शंभर टक्के असतो की त्यांना फलाना फलाना गोष्ट काहीतरी करायची असते, मग ती त्याकरता tender प्रोसेस, tender फ्लोट करतात, पेपरामध्ये tender फ्लोट केलं जातं आणि मग सार्वजनिकरित्या tender फ्लोट केल्यानंतर त्यातनं त्याला त्या tender ला जो टिकतो असा व्यक्ती त्याची जी काही tender च्या करता काही पैसे असतात कधी कधी, ती अमाऊंट भरून तो tender मध्ये सहभागी होतो आणि ते सहभागी होतो म्हणजे तो बिडिंग करतो. मी या tender करता माझ्या स्वतःची बोली लावतो, म्हणजे बिडिंग करतो आणि ती बोली लावलेली असते. ती बोली लावल्यानंतर ती विशिष्ट कालावधी करता तुम्हाला tender फ्लोट केलं असतो की या पुढच्या दहा दिवसामध्ये असे असे रक्कम भरून तुम्ही तुमची बिडिंग बंद पाकिटात द्या. मग ते ठरलेल्या दिवशी ते बिडिंग प्रोसेस प्रमाणे tender ओपन केलं जातं. tender ओपन केल्यानंतर दोन प्रकार असतात. एक म्हणजे फ्लोट, बस tender ओपन करून जो व्यक्ती तो tender ओपन करतो तो निर्णय घेणारा असतो, तो तो फक्त tender ची रक्कमच बघत नाही, तर त्याबरोबर त्या माणसाचा अनुभव बघितला जातो, त्या माणसाचं क्वालिटी बघितली जाते, त्या माणसाचं नुसतंच क्वालिटी आणि हे अनुभव नाही तर तो किती वेळात ते पूर्ण करू शकतो, त्याकरता त्याची क्षमता आहे का, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट त्यांनी रक्कम जी मागितली ते काम करायला ती रक्कम अवाजवी नाही ना, हे सगळं बघून तो निर्णय घेतला जातो. काही ठिकाणी मात्र बिडिंग प्रोसेसमध्ये बिडिंग ओपन केली जाते आणि जे बिडिंग करणारी माणसं आहेत, जे बोली लावणारे त्यांना बोलवलं जातं आणि त्यांना परत एकदा विचारलं जातं की बाबा आत्ताच्या बोलीप्रमाणे फलाना फलाना tender हे सर्वोत्तम ठरले रकमेने, तर तुम्हाला अजून काही तुमची तुमच्याकडनं काही करायचं आहे का? म्हणजे समजा मला काम करून घ्यायचं असेल आणि एकाने पन्नास रुपयात काम करायची offer ठेवली, एकाने अठ्ठेचाळीस रुपयात केली, तर मी पन्नास रुपयावाल्याला पण विचारू शकतो की तू सत्तेचाळीस रुपयात करतो का?
तर अठ्ठेचाळीस वाल्याला पण अधिकार आहे, तो सेहेचाळीस बोलू शकतो, तो वेगळा भाग. पण ही गोष्ट मी ओपनली करून त्यांना मागत असतो. तेव्हा tender नोटीस म्हणजेच औपचारिक सूचना, बिडिंग म्हणजे मी बोली लावतो, बोलीची सूचना म्हणा किंवा बोलीची प्रक्रिया, आणि हे दोन्ही प्रक्रिया या शेवटी अधिकृतरित्या कुठचं तरी काम कुठच्या तरी व्यक्तीला मग कॉन्ट्रॅक्ट देऊन दिलं जातं. ह्याच्या कॉन्ट्रॅक्ट देऊन देण्याच्या अगोदरच्या या सगळ्या प्रोसेस आहेत. एवढंच या आजच्या विषयाचा विषय होता की tender नोटीस म्हणजे काय आणि बिडिंग या दोघांमधला नातं आणि एक दोघांमधला फरक. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.